मम्मीचा एक आणि माझा एक.
मला नाही चहा प्यायचा.
का?
हम्म.
बर.
ह्यांचं चाललंय चहा बनवायचं आहे का नाही बाय?
का? मम्मीचा.
आमचा गॅस संपलाय बाया, काय करती?
आणि चिऊ आली शाळेतनं आणि चिऊ करती मधी मधी.
गॅस संपलाय आमचा, काय करायचं?
असं ते संपणारच होता तरी 2-3 महिने गेला की ग.
गॅस संपलाय आणि चूल पेटवायची सारखं जेवायचंय. मग आता चूलच पेटवायची, स्वयंपाक कराय, पण आता चहा कराय काय करायचं? अगं दूध कशाला?
मला लागते जास्त.
किचन वर हो खाली, नको डोकं खाऊ.
चहाच्याच पातेल्यात मांडाय पाहिजे होता.
राहून दे आता.
बरं असू दे.
तू उरक.
बरं आता अजून काय फरमाईश आहे तुझी सांग.
अयो डोकं दुखतंय, दवाखान्यात जायचंय का?
माझं आधार कार्ड काढायचं बघ आधी.
बाजारला जायचंय का?
हिला जायचंय दवाखान्यात घेऊन आता. हो का, वस्तीवर जाऊन आलो, वस्तीवर जाऊन आले. पुरींचा फोन आला, मम्मी शाळेतनं शाळा सुटली न्यायला ये. ह्या पुरींला शाळेतनं घेऊन आली, येता येता चिऊल घेऊन आली. बायला आणि चिऊला घरी सोडलं
अगं ही ज्ञानी परत गेली काय गाडी घेऊन माघारी?
आणि ज्ञानू परत गेली ती त्या ऋतुजाच्या पोरांना सोडायला. तिला म्हणलं तू जा आता, तर ज्ञानू गेली होती तिकडं.
पोरं सोडून आली का घरी तुझ्याची?
हो तर असू द्या, पोरींला परत घेऊन आली ज्ञानू, परत पोरांना आणा गेली आणि आता परत बायला घेऊन लाकडीला जायचं, लाकडी न्यायचं, स्वयंपाक करायचा.
आका तिथंच राहू दे, जायचंय आम्हाला. घातली पार घरात.
असू द्या. आणि ही पायपुसणी ना, ही सकाळी बघा इथं बाहेर होती आणि ह्याच्या खाली पिल्लू येऊन बसलं होतं. तुम्हाला दाखवेल मी व्हिडिओत कशाचं पिल्लू आलं होतं ती.
असं गेलं खाली.
मग मध्येच दाखवते. हां जपून चिवा.
हो.
ही पायपुसणी अशी दारात असते ना, आज ठेवलीच नाही, मला भीती वाटली. झाडायसाठी उचलली आणि त्याच्या खाली
असू दे, आज काय नाही म्हणायचं.
येऊन बसलं होतं. काय नाही गेलं मनाने ते, मी काहीच नाही केलं.
अगं काय करत नाही असं, काय करतात ते आपल्याला?
शिद्ध होता है ना.
काय खाताय होय?
असं होतं आणि मम्मीनी असं उचललं.
इतकी नाही उड्या मारल्या चिवी मी.
मम्मी इतकी जोरात पळाली ना.
<laughs> लय हा नाटकी.
हो, किती ठेवली सुई?
मी नव्हतीच तवा.
काय हो सापडा ना ताई तुमचं?
काय नाही बघ.
ती माझी सुई कुठे आहे कालची?
कालची तिथं डबड्यात.
हो.
तू फक्त आता डबा सुईचा नाही मग तुला लावती काय ती धर ठेवून या डब्यात सुई.
सुया पिना तिला ते तसलं लय लागतं. असू द्या बाय, सगळ्यांना जाते बायला घेऊन आणि येते जाऊन.
बाय. हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? चला तर मम्मी गवारीच्या शेंगा नीट करते.
बसते निवांत आता. सकाळचं सोपं जातं म्हणजे स्वयंपाकाला.
हो, सकाळचं काही होत नाही स्वयंपाक करायला.
नीट करून ठेवायचं आपलं. पण ना गं ऐक ना, उद्या तुम्हाला सुट्टीच आहे.
सुट्टीच आहे उद्या,
हा उद्या सुट्टीच आहे.
गणपती बसायच्यात ना.
मी म्हणते डब्याला शेंग होईल, पोरींना डब्याला शेंग होईल मोकळी रोजच्या सारखं.
<laughs>
चाललंय शेंगा नीट करायचं.
कसं
झाला स्वयंपाक तर काय नाही केला आम्ही, म्हणजे आम्ही हे केलं शाबूचं आणि तेच खाल्लं.
मकडी किती आली.
आणि पोरींनी आणि हे आले जेवण करून. आधीच म्हणजे त्यांचं ठरलं होतं.
कुठंतरी कार्यक्रम होता, ते जेवून आले. है ना अनुष्का? ये इकडं वर लाग शेंगा नीट करू मग.
हो, तुला लागते की मग शेंगा नीट करून.
<laughs> ये बरं इकडं.
आम्ही दोघांनी करतोय. काय काय?
काय म्हणली, काय म्हणली? व्हिडिओ टॉप झाला की मी उठून जाणार आहे म्हणली.
नाही, काही पण कुठे म्हणली ग तवा? मी तुला म्हणलं मगाच्या धरणं लागते करू.
बरं, मी व्हिडिओच मग काढणार चांगला 10-15 मिनटं. तेवढं तेवढ्या शेंगा हो नीट हो निघतात.
<laughs>
शेंगा नीट करायचं चाललंय गौरीच्या. जेवणही झालं तर बसलं होतं, हे का नाही? काय म्हणते मग अजून, कसं चाललंय तुझा अभ्यास?
चांगलं चाललंय.
बाय सगळ्यांना, good night, sweet dream, take care.
Bye bye.
उद्या चांगली मस्त तयारी चालली असेल. उद्या गणपती बाप्पा येणार, कोणाचं डेकोरेशनचं ह्याचं काय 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 कामं चालली असतील, हे का नाही? बायकांचं फराळ बनवायचं, हे करायचं गौरीचं.
ही काय म्हणतात ते?
काय?
मोदक.
मोदक. हां, मोदक उद्या बनवतात, पण ते गौराया यायचा म्हणल्यानंतर ते बनवतात ना सगळं पदार्थ वगैरे.
आपण बसवतो का नाही? हो, कोरडे भाजी, गुलाबजाम.
ते चाललं असेल, कोणाची काय कोणाची काय गडबड चालली असेल.
मला लय दिवस झाले गुलाबजामुन खायच्यात इथं.
असू द्या, बाय सगळ्यांना. गुलाबजाम खायच्यात होय?
लय दिवस झाले खाल्लं नाही.
बर, बाय सगळ्यांना. अनुष्काला आमच्या गुलाबजाम खायचे.
उद्या करू आपण.
उद्या उद्या करूया.
हां,
बरं, उद्या करूया गुलाबजाम. बाय बाय कर.
Bye.
Good night.
Good night.
आणि चिवून चिवचं पप्पा आहेत घरात बसलेत.
झोपले.
हां.